हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही मिनी ब्लॉग तर बघितलंच असेल, तर चला म्हटलं फुल ब्लॉगसुद्धा अपलोड करावं. ह्याला जरा थोडासा लेट झाला कारण गावाला वगैरे गेले, त्यामुळे एडिटिंग वगैरे करणं जमलंच नाही. तर म्हटलं लक्ष्मीपूजन करायच्या अगोदर घर कसं आपलं नीटनेटकं वगैरे पाहिजे, त्यासाठी नवीन बेडशीट हा अंथरून घेतली. तर ही बेडशीट आहे ना मी फ्लिपकार्टवरून घेतली. खूप छान क्वालिटी आहे पहिल्यापेक्षा आणि खूप मऊ जाड आहे. तुम्हाला हवं असेल तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. त्यानंतर सर्व घर आवरल्यानंतर छान अशी तयार झाली. अन्वीलासुद्धा मस्त असं तयार केलं. तर अन्वीचा होता थोडासा मूड ऑफ, कारण तिला बाहेर जायचं होतं. तिला म्हटलं लक्ष्मीपूजन वगैरे केलं की तू नंतर मग जाऊ शकते, कारण मी एकटीच घरात होती आणि मग मला पण वाटत होतं तिनेसुद्धा माझ्यासोबत राहावं, कारण आपण जे करतो ते बघते, तिलासुद्धा माहिती म्हणजे तिलासुद्धा कळायला पाहिजे. त्यासाठी मी तिला थांब म्हणत होते. त्यासाठी ती थोडीशी तिचा चेहरा हे झालता आणि ती सकाळपासून इकडं तिकडं चालले, त्यामुळे ती थोडीशी दमलेलीसुद्धा. त्यानंतर दिवे वगैरे लावून घेतले आणि 6 नंतर आपल्याला लक्ष्मीपूजन करायला मुहूर्त होता, तोपर्यंत सर्व मी आवरून घेतलं. आणि ह्या साडीबद्दल बऱ्याच ताईंनी इंस्टाग्रामला सुद्धा विचारलं की कुठून घेतलेली आहे ही साडी. ही साडी मी मोरपंख साडी या कलेक्शन ह्या पेजकडून घेतलेली आहे. तुम्ही इंस्टाला सर्च केलं की लगेच येऊन जाईल. खूप छान साड्या भेटतात. माझ्या नाही म्हटलं तर 2-3 साड्या त्या ताईंकडून मी घेतलेत आणि एक नंबर साडी. आता ही साडी फक्त 900 रुपयाची आहे, पण एवढी चापून चोपून बसत होती, बापरे, खूपच छान. त्यानंतर मग सर्व पूजेची व्यवस्थित अशी मांडणी करून घेतली, दिवे वगैरे लावले आणि आता हा पसारा आहे ना तुम्हाला आवरून नंतर मग आरती वगैरे करायची, कारण एकदाच मी पसारा म्हणजे काही पूजेला लागायचं होतं ते एका साईडला घेऊन मी बसलेले, कारण नंतर म्हटलं नको उठबस करायला, कारण एकदा आपण पूजेला बसलं की उठबस करायची नसते. तर तेच आता रांगोळी वगैरे काढून घेतली आणि आता बघा पूर्ण छान अशी पूजा मांडून झालेली आहे. आता छान अशी पूजा करून आरती करून मग गॅरेजला सुद्धा जायचं आहे, कारण तिथंसुद्धा पूजा करायची. तर त्यानंतर म्हटलं चला आपल्या घरातली चालती फिरती जी लक्ष्मी आहे ना तिचंसुद्धा पूजन करून घ्यावं. तर छान असं तिचं औक्षण केलं. तिला माहीतच नव्हतं मी कॅमेरा चालू, नंतर तिने बघितलं तर मग नंतर व्यवस्थित अशी बसते. तर तिचंसुद्धा औक्षण करून घेतलं, कारण ही सुद्धा आपल्या घरातली लक्ष्मी आहे आणि हिच्या येण्याने खूप सारा आयुष्यात बदल झालेला आहे. तर चला आता पूजा वगैरे झाली, आता आरतीसुद्धा केली. आता जायचं होतं गॅरेजला आणि बघा मी म्हटलं थांब मला नमस्कार करू दे, तर लगेच उभा राहिले आणि आशीर्वाद दे म्हटलं की लगेच पप्पी <laughs> देते. तर हिचा आशीर्वाद असा. तर तिचा ड्रेस कसा दिसतोय नक्की मला कमेंट करून सांगा. एक म्हणजे व्यवस्थित असं आवरूनच दिलं नाही तिने, तिने फक्त ड्रेस वगैरे घातला, कारण सकाळपासून जरा तिचं मूड ऑफ होता. काल तिचा बड्डे वगैरे झाल्यापासून जरा तिचा हेच आहे, तिची नजर वगैरे काढायची, पण काल काही झालंच नाही. बघू शकते अशा पद्धतीने मी पूजा वगैरे करून घेतली आणि मी सुद्धा छान असा देवांना लक्ष्मीला नमस्कार करून घेतला. त्यानंतर मग घरातली पूजा सर्व व्यवस्थित असं आवरून गॅरेजला सुद्धा आले. गॅरेजची पूजा वगैरे केली, ज्या काही गाड्या आहेत त्यांची सुद्धा पूजा वगैरे केली. आणि ही गाडी आहे ना आजच आम्ही नवीन घेतलेली आहे, त्यामुळे अन्वीला म्हणत होती माझा फोटो वगैरे काढ, व्हिडिओ काढ. तिने सुद्धा अगोदर पूजा केली आणि नंतर मग मी सुद्धा गाडीची पूजा करून घेतली. त्यानंतर मग अन्वीने इथं फटाके वगैरे उडवले, वाजवले. <laughs>
स्माइल कर ना.
हा, लाव याला. हा, लाव लाव की दुसरं पण.
असू दे असू दे, बस परत लाव.
लाव लाव. हा. हे पण लाव हे.
तर त्या दोघांची अशी रील्स बनवायची होती, त्यासाठी हा व्हिडिओ शूट केलता. आणि अन्वी खूपच घाबरत होती, म्हटलं दोघं पण व्हिडिओमध्ये येत नाहीत, एक तिकडे एक इकडं आणि मध्येच तो पाऊस पडतोय. तर त्यानंतर मग ह्यांचे काही व्हिडिओ काढले आणि नंतर म्हटलं माझेसुद्धा व्हिडिओ काढा, कारण तुम्ही इंस्टाग्रामवर रील्स वगैरे बघितले असतील. तर मग अशी फक्त अन्वीने व्हिडिओ काढलेला आणि व्यवस्थित पण आला नव्हता, तर ह्यांना म्हटलं थोडीशी फोटो काढा, कारण सकाळी गाडी आणलेली तेव्हा काय मी व्यवस्थित असं म्हणजे आवरलंच नव्हतं, कारण सकाळपासून आपलं पूजेचं सामान वगैरे आणणं त्याच धावपळीत. मग आता म्हटलं व्यवस्थित असं फोटो काढा. तर अन्वी मला तर वाटतं ह्यांच्यापेक्षा अन्वी छान व्हिडिओ फोटो काढते एकदम व्यवस्थित असा.
हा, लागलं. इकडे इथं उभा राहा, इथं उभा राहा.
थोडं पुढे ये बाळा.
हा काढतीये. साईडला हो, माग हो, माग. अगं एवढं दिसते तू.
त्यानंतर मग इथं आम्ही दोघांनी सुद्धा रील्स बनवण्यासाठी इथं ते काय म्हणतात पाऊस हे करत होतो, पेटवत होतो, पण ते आणि खूप उशीर झाला व्हिडिओ म्हणजे चालू करून थांबलेली, पण तो काय पाऊस पेटतच नव्हता. आणि अन्वीचा आणि तिच्या पप्पाचा पण जेव्हा मी व्हिडिओ काढत होते ना तेव्हा पण असंच होत होतं. तर खूप म्हणजे बऱ्याच म्हणजे व्हिडिओमध्ये हे काही दिसत नाहीत, पण ह्यावेळेस मी जे रील्स शूट केलं त्याच्यामध्येच हा ब्लॉगसुद्धा म्हणजे तेच व्हिडिओ घेऊन हा व्हिडिओ मी एडिट केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला दिसले असतील. कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई तू मिस्टरांना का दाखवत नाही असं तसं, तर त्यांना नाही आवडत. रील्स वगैरे तुम्ही बघितले असतील तर त्यामध्ये बघितलं असेल त्यांना, पण व्हिडिओमध्ये शक्यतो आणि घरी पण नसतेत आणि आम्ही दोघींचंच मायलेकीचं चाललेलं असतं व्हिडिओ वगैरे बनवणं. तर चला, असा होता वेळ लक्ष्मीपूजनचा ब्लॉग. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.